वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह एकशे पाच प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा. जे पेराल ते उगवेल. अभियंता संतोष तोत्रे, गोटखिंडी येथील व्याख्यानमालेचं तिसरे पुष्प. अंधश्रद्धा ही माणसाला बनवते गद्धा, पण संतांनी लोकांना कधीच अंधश्रद्धा दिली नाही, तर आत्मज्ञान दिलं. सुख पेराल तर सुख उगवेल, दुःख पेराल तर दुःखच उगवेल. आनंद वाटता वाटता आनंद लुटण्यासाठी माणसाचा जन्म आहे, असे प्रतिपादन अभियंता संतोष तोत्रे, पुणे यांनी साध माणुसकीची सेवाभावी संस्था गोटखिंडी यांच्या चला गाव घडवूया चळवळीअंतर्गत गोटखिंडी, तालुका वाळवा येथे सुरू असलेल्या व्याख्यानमालेचे तिसरे पुष्प गुंफताना केले. ते आनंदी व सुखी जीवनाचा मार्ग या विषयावर बोलत होते. त्यांचे स्वागत डॉक्टर प्रकाश शेंडगे व अण्णासाहेब देसाई यांनी शाल श्रीफळ देऊन केलं. परिचय अशोक पाटील, आभार डॉक्टर अशोक कुलकर्णी यांनी मानले. तिसऱ्या दिवशी लकी ड्रॉ काढण्यात आला. त्यात कविता वालेकर, मंगल कुलकर्णी व सुलभा वासलेकर यांना प्रेशर कुकर, तर पुरुष गटात निशिकांत बबन पाटील यांना अँड्रॉइड मोबाईल विनर ठरले. कार्यक्रमास चला गाव घडवूया चळवळीचे कार्यकर्ते, महिला व ग्रामस्थ उपस्थित होते.
आनंद नाही तर परमेश्वर नाही. याचा अर्थ असा, हे सगळे आहे ना ते आनंद आहे. ते म्हणा कशावरून? सूर्याचा प्रकाश नाही मिळाला तर किती आनंद होणार? होणार ना? काय होणार? दुःख होणार. म्हणून सूर्यप्रकाशाच्या रूपानं आनंद उगतोय. हवा नसेल तर किती आनंद होणार? होणार ना? हा, हवा आनंद आहे, झाड आनंद आहे, पक्षी प्राणी आनंद आहे, हे सगळं आनंद आहे. कारण या परमेश्वराचं स्वरूपच आनंद आहे आणि तो जगाच्या रूपानं बरसलाय, प्रसवलाय. तुकोबाराय म्हणतात, मीच मज व्यालो, माझी या पोटी जन्म आलो, मीच बाळण झालो आणि या जगाच्या रूपानं साकार झालो. निर्गुण आहे, निराकार आहे, तो व्यक्त झाला, सगुण झाला, साकार झाला आणि तुमच्या आमच्या रूपानं आकाराला आला एकाच गोष्टीसाठी, आनंद चाखण्यासाठी.
मानवी देहाची या ज्ञाने सच्चिदानंद पदवी गेले. म्हणून जगातल्या प्रत्येक माणसाला फक्त आनंद हवा, पण हा आनंद मुळात तोच आहे, तो विसरून गेलाय. आणि म्हणून ज्यावेळी देवाचा साक्षात्कार झाला ना तुकोबारायांना, ते विठ्ठल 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 म्हणत होते. कुठे गेले? भंडारा डोंगरावर शेंडी झाडाला बांधायचे, का मला डुलकी लागली तर हिसका बसेल, विठाल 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 विठ्ठल म्हणता म्हणता बाराव्या दिवशी साक्षात्कार भेट झाला. विठोबा भेटला निराकार, ज्याला रंग नाही रूप नाही असा विठोबा भेटला. मग कसा भेटला याचं वर्णन करताना तुकाराम महाराज म्हणतात, आनंदाचे डोई आनंद तरंग, आनंदाची अंग आनंदाची, याला म्हणतात.